तुम्ही दोन तीन लोक थांबा, बाकीच्यांनी शांततेत पुढं काही बॅनरबाजी वगैरे करायची नाही.
नाही नाही, काहीच करणार
जो बी कायदा आहे, ज्या ज्या कायद्यानुसार गुन्हे दाखल करता येईल त्या कायद्यानुसार गुन्हे दाखल करतोय, बरोबर? जामनेर आपलं शांत गाव आहे, शांतता ठेवायची. कुणी त्याला काही प्रतिक्रिया देऊ नका, जेणेकरून समोरच्याला आपल्या विरुद्ध गुन्हा दाखल करता येईल. आलं लक्षात? गुन्हे दोघांचे दाखल होतील.
नाही यार.
तुम्ही त्याला काही अशी टिप्पणी देऊ नका किंवा काही टॉन्ट मारू नका. हं? तुम्ही सहज टाकून जाता, पण ते कायद्यात बसतं, गुन्हा दाखल होतो. तर आपण चुकी नाही करायची. समोरचा चुकला म्हणून आपण चुकायचं नाही. हं, गुन्हा लगेच तात्काळ दाखल करू राहिलो. कधी करतोय? चोवीस तासात.
लगेच.
चोवीस तासात नाही, लगेच बसतोय घेऊन.
चालेल चालेल.
हं? चला, तीन चार लोक यामध्ये. सचिन थांब, तू थांब, अजून कोण येतो? तू थांब रे, ज्याला थोडीशी माहिती त्याच्यात थांब. आता इतक्यात तेच सांग, तेच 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 सांगितलं.
साहेब, हा दुसरा विषय असा साहेब की त्याचं वारंवार आहे ना, एकाच समुदायावर तो अटॅक करतो साहेब
वारंवार तो.
अटॅक करतो साहेब. हे बघा, ऐकून घ्या.
सोशल मीडियाद्वारे आणि एकदम गलिच्छ भाषेत करतो साहेब.
जो पण कायदा असेल त्याच्यातल्या कठोर कायद्यानुसार, ऐका, कठोर कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल.
तुम्ही त्याच्या आतापर्यंत केलेल्या पोस्ट चेक करा साहेब.
परंतु तुम्ही कुठली त्याला रिप्लाय देऊन स्वतः आपण कार्य कायद्याच्या चौकटी सापडू असं काही कृत्य करू नका. ज्यांनी कृत्य केलंय त्याला शिक्षा झालीच पाहिजे. त्याच्यावर जो कायदा आहे, नवीन कायदा, त्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करतोय. बस.
फाल्गुन महिना म्हणजे संभाजी महाराजांच्या बलिदानाचा महिना. याच महिन्यामध्ये औरंगजेबानं आपल्या संभाजी महाराजांचे हलाल करून धर्मांतरणासाठी जोर दिला होता. महाराजांनी त्याच्या विचारांचा विरोध करून त्याच्या विचारसरणीला त्या ठिकाणी हरवलं. याच महिन्यात अशफाक पटेल संभाजी महाराजांवर, शिवाजी महाराजांवर अभद्र टिप्पणी करतो. विशेष म्हणजे हीच जर एखाद्या हिंदूकडनं चुकी झाली असती तर कदाचित कायद्याने आग लावून टाकली असती, त्या लोकांनी पूर्ण शहराला आज वेठीत धरलं असतं. पण हे संभाजी महाराजांवर त्यांनी टिप्पणी केली म्हणून आज सर्व हिंदू हिंदू सोडा प्रशासनही या गोष्टीत जास्त दखल घेत नाहीये. मी प्रत्येक हिंदूंना फक्त एक विनंती करतो की आपलं कर्तव्य आहे, आज आपण त्यांच्यामुळे जीवन जगतोय आणि त्यांच्यावर जर असे प्रश्न किंवा त्यांच्यावर जर अशी अभद्र टिप्पणी होत असेल तर प्रत्येक धारकरी, प्रत्येक बजरंगी आज मैदानात उतरेल. आज आम्ही कायद्याच्या माध्यमातून कायद्याचा मान सन्मान ठेवून आज निवेदन दिलंय आणि आम्ही कायद्याचा मान ठेवून आज कायद्याच्या बाजूनं जातोय. पण येत्या चोवीस तासात जर काही प्रतिक्रिया जर कायद्याकडनं नाही भेटली तर येत्या चोवीस तासामध्ये आज प्रत्येक बजरंगी, प्रत्येक धारकरी हा मैदानात उतरेल आणि आम्ही आमच्या छत्रपती शासनाच्या माध्यमातून न्याय करू. जय श्रीराम.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक भारतीयाचे आराध्य दैवत आहेत. त्यांच्याविषयी जामनेर येथील एक रहिवासी अशफाक अहमद पटेल याने फेसबुकवर एकदम खालच्या स्तरावर टीका आणि कमेंट केल्या. कुठल्याही महापुरुषाबद्दल, तो कुठल्याही धर्माचा असो, जातीचा असो, त्याच्याविषयी अशा टीका कुणीही सहन करू शकत नाही. त्यामुळे त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करावी याची आम्ही विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, बजरंग दल आणि इतर सर्व सामाजिक हिंदू संघटनांतर्फे जामनेर पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.
थोडं मागे.
आणि समाजात कुणीही असा मा समाजकंटक असेल जो दोन समाजात सामाजिक तेढ निर्माण करत असेल किंवा एखाद्या महापुरुषाला काही अभ्यास न नसता बदनाम करत असेल तर अशांना ठेचलं पाहिजे, तरच समाज हा चांगल्या अवस्थेत आणि चांगल्या विचारांमध्ये जगू शकतो.
सगळे हलवायचे. सरका मागे मागे या मागे.
नाहीतर वाईट कमेंट करून किंवा बदनामीकारक वक्तव्य करून ज्या समाज पुरुषांविषयी आमच्या भावना आहेत त्या भावना दुखावल्यामुळे समाजात यांच्यामुळे वातावरण दूषित व्हायला सुरुवात होते.
थोडं मागे. सगळे हलवायचे.
म्हणून अशा समाजकंटकावर गुन्हा दाखल करणं ही काळाची गरज आहे आणि ती गरज ओळखून साहेबांना मी विनंती करतो की त्याच्यावर योग्य तो गुन्हा दाखल करावा, जेणेकरून पुन्हा अशी हिंमत कुठल्याही व्यक्तीची झाली.
सरका मागे मागे या मागे.